बिना पाकाचे तोंडात टाकताच विरघळणारे रवा लाडू कसे बनवायचे ते आज आपण इथे बघणार आहोत. इथे आपण एका मेजरिंग कप किंवा वाटीच्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य मोजून घेणार आहे. इथे आपण वाटीच्या प्रमाणे तीन वाटी बारीक रवा घेतलेला आहे, जो दिवाळीमध्ये वापरला जातो तो रवा आपण इथे घेतलेला आहे. बारीक रवा जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये जो मिळतो जाड रवा तो मिक्सरमध्ये फिरून बारीक करून घ्यायचा आहे. ज्या वाटीने रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने आपण दोन वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे. इथे आपण जाड बुडाची कढई घेतलेली आहे. दोन ते तीन चमचे आपण तूप घालून घ्यायचं. तूप छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये रवा घालून मिक्स करून घ्यायचा. हे मिश्रण आपल्याला तळापासून चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. एकदम सगळं तूप आपण घालायचं नाहीये, जसजसं लागेल तसतसं थोडं थोडं तूप घालून आपल्याला रवा हा खमंग भाजून घ्यायचा आहे. ते आपण थोडं थोडं तूप घालून रवा आपण चांगला खमंग भाजून घेतोय. मस्त असा पूर्ण तळापासून हलवून आपल्याला हा रवा छान असा मीडियम गॅसवरती आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. इथे आपण एक वाटी तूप घेतलेलं होतं ते सगळं आपण इथं वापरलं गेलं आहे. तूप घालून छान असा तळापासून आपल्याला हलवून मिक्स करून घ्यायचा आहे. जसजसा रवा भाजत जाईल तस तसा रव्याचा हलकासा कलर बदलला जातो.
मंद आचेवर आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. मंद आचेवर सात ते आठ मिनिटे मस्त असा रवा आपला तांबूस रंगावर भाजून झालेला आहे.
गॅस
बंद करून घ्यायचा आणि ज्या वाटीने आपण रवा घेतलाय त्याच वाटीने दोन वाटी पिठी साखर घालून घ्यायची. पिठी साखर आणि रव्याचं मिश्रण छान असं मिक्स करून घेऊया. चांगलं तळापासून सगळं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं असं छान मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपण दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं.
दहा मिनिटे झालेले आहे. दहा मिनिटानंतर हे मिश्रण एकदा छान असं उलातण्याने मिक्स करून घ्यायचं. सगळं असं एकजीव मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जायफळ वेलची पावडर घालून घ्यायची आहे.
बेदाणे घालून छान सगळं असं मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. हे मिश्रण आपण परातीमध्ये काढून घेऊया. पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. लाडू बनवताना लाडू सुटत असतील किंवा आकार धरत नसतील तर तूप गरम करून घ्या आणि मिश्रणामध्ये घालून सगळं असं छान मिक्स करून लाडू वळून घ्या, म्हणजे लाडू छान असे वळले जातील. मस्त असे तोंडात टाकताच विरघळणारे पेढ्यापेक्षाही मऊसूद आपले रवा लाडू तयार झाले आहेत. रवा आणि तुपाचे प्रमाण परफेक्ट घेतल्यामुळे आपले लाडू छान गोल गरगरीत तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीने या दिवाळीमध्ये रवा लाडू नक्की करून पहा. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये पंचवीस ते तीस लाडू बनतात. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.